लग्न झाल्यानंतर किती अपेक्षा चिरडून टाकल्या जातात हे माझ्या बहिणीचं बघितलेलं होतं म्हणतात त्या. त्यामुळं माझं ज्यावेळेला ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं नाही आणि माझं लग्न ठरलं त्यावेळेला मला वाटलेलं होतं की संपलं आता, आपलं पण करिअर अर्धवटच आहे, आता काय पुढं आपल्याला करायला वाव नाही, हे मला असं वाटत होतं. पण ज्यावेळी लग्न झालं आणि मी आईंच्या मार्गात आले त्यावेळी मात्र आईंनी सगळ्या गोष्टी सहजरित्या मला जे जे पाहिजे होतं, ज्या ज्या पद्धतीनं मला आवड होती ज्याच्या ज्याच्यात, त्या सगळ्या गोष्टी आईंनी करवून आणल्या. ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर, खूप दिवसांनी व्हिडिओ करायला लागले अनुभवाचा. तर अनुभव खूप सुंदर, राणी जोशी म्हणून आहे ठाण्याहून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या म्हणतात की गेले जवळजवळ 22 वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि ह्या 22 वर्षात म्हणजे इतके अनुभव आले की म्हणजे प्रत्येक अनुभव जर तुम्हाला प्रत्येक वेळी मी जर शेअर करायला लागले तर 1000 हा अनुभव माझेच होतील असं त्या म्हणत होत्या. लग्न झाल्यानंतर असं होतं की आमचं म्हणजे आधीपासून सासू सासऱ्यांचं हे घर 2 BHK होतं आधीपासून. आणि ज्या वेळेला सासूबाई आधीपासून करत होत्या, ज्या वेळेला लग्न होऊन आले तर त्यावेळेला माझं लास्ट इयर व्हायचं होतं अजून, तोपर्यंत लग्न जुळून आलं आणि ते झालं पण. मग मला असं वाटलेलं की हे पुढं शिकवतील का नाही, म्हटले तरी शिकवतात म्हणून. पण माझ्या मोठ्या बहिणीला तसंच झालेलं की शिकवतो बोलले आणि नंतर ते शिकवलं नाही. पण मला पण असंच करतात काय असं वाटलं. पण माझ्या सासूबाईंनी स्वतः सांगितलं की आईंच्या भरवशावर सगळ्या गोष्टी कर, तुला ज्या आवडतील त्या सगळ्या गोष्टी कर, फक्त करताना आईंचा मार्ग आपल्याकडनं कुठं सुटू द्यायचा नाही किंवा आपण आईंच्या मार्गाच्या व्यतिरिक्त आईंच्या तत्वात जे बसत नाही ते काही करायचं नाही आपण. हे माझ्या सासूबाईंनी आधीपासून मला सांगितलेलं होतं. जे आईंनी तत्व, जी नियम आपल्याला दिलेले आहेत त्या नियमानुसार, त्या तत्वांनुसार वागायचं. बाकी तुला जे पाहिजे, ज्याच्यात आवड आहे त्याच्यात तू काही जे करिअर करायचं असेल ते कर, असं ज्यावेळेला सासूबाईंनी सांगितलं मला खूप आनंद झाला म्हटलं त्या. आणि मग ग्रॅज्युएशन माझं शेवटचं लास्ट इयर जे होतं ते मी तिथं कंप्लीट केलं म्हणतात. गावी सोलापूरला जिथं ॲडमिशन होतं माझं तिथंच होतं म्हणतात, पण फक्त मी एक्झामला वगैरे जात होते. तर म्हणतात त्या वर्षी मला 89% मिळाले. मला कधीच इतक्या वर्षात मिळाले नव्हते, 89% मिळाले. आणि माझ्या सासूबाईंनी त्याच्यानंतर मला डान्स क्लासची खूप आवड होती म्हणतात त्या, तर डान्स क्लास करायला मला परमिशन दिली. खूप म्हणजे आईंच्या मार्गात आल्यामुळे इतके बदल झाले म्हणतात. मग डान्स क्लासला वगैरे जॉईन केलं.
त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये सुद्धा हे केलं म्हणतात की 3 वर्षाचा माझा कोर्स होता डान्स क्लासचा, तो केला. मी घरी पण डान्स क्लास घ्यायला लागले म्हणतात. आमचा एक हॉल होता म्हणतात, म्हणजे भाड्यानं दिले, आम्ही भाड्यानं दिलेला होता म्हणतात त्या हॉल. तर त्या हॉलमध्ये मी स्वतःचे क्लासेस सुरू केले आणि म्हणतात इतका प्रचंड प्रतिसाद. मला लहानपणापासून आवड होती, पण आईवडिलांनी कधी माझी ती हौस पूर्ण केली नाही. पण आईंच्या कृपेनं की आईंच्या मी मार्गात आले, त्याच्यानंतर हे एक वर्षात का तर लग्न झाल्यानंतर मी लगेच सगळं जे पण मला आवड होती ज्याच्या ज्याच्यात ते मी सासूबाईंना विचारून हे करूया का ते करूया, आणि त्या कुठल्याही गोष्टीला आईंच्या मार्गात आधीपासून असल्यामुळं त्यांनी कधी कुठल्या गोष्टीला चुकीच्या गोष्टींना कधी हे दिलं नाही, त्यांनी म्हणजे साथ दिली नाही. पण ज्या पण मी चांगल्या गोष्टी करायला मागेन त्या गोष्टींसाठी कधी त्यांनी मला अडवलं नाही. ही सगळी आईंची कृपा होती म्हणतात. का तर मी माझ्या बहिणीचं बघितलेलं होतं म्हणतात की लग्न झाल्यानंतर किती अपेक्षा चिरडून टाकल्या जातात, तर माझ्या बाबतीत आईंच्यामुळं ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण झाल्या. तर मग लहानपणापासून डान्स क्लासची आवड होती, ते पण हे झालं. मला प्रचंड आवड होती म्हणतात की माझे स्वतःचं हे असावं म्हणून. आणि मी स्वतः ज्यावेळेला क्लास मी सुरू केले डान्स क्लास, त्यावेळेला एवढा प्रचंड प्रतिसाद, का तर मुंबईसारख्या ठिकाणी इतके मोठे मोठे क्लासेस असतात, पण मला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. मी शाळेच्या मुलांचे वगैरे पण खूप छान डान्स वगैरे बसवायला लागले. आणि आमचा गाळा भाड्यानं दिलेला होता, सासूबाईंनी माझ्या भरवशावर तो गाळा मला दिला की तू तुझं काहीतरी चालू कर. आणि आईंच्या कृपेनं मी रोज आईंची बालोपासना म्हणायची सकाळी, आधी तिथं जाऊन मी बालोपासना म्हणायची म्हणतात त्या. बालोपासना म्हणून 5 नामस्मरणाच्या माळी करून मग मी क्लासला सुरुवात करायची. आईंचा सरस्वती मातेचा फोटो होता तिथं, गणपती रायांचा फोटो होता म्हणतात त्या, ते सगळ्यांची पूजा करायची, फुलं व्हायची, नामस्मरण करायची, बालोपासना करायची आणि मग मी क्लासला सुरुवात करायची म्हणतात. आणि इतका प्रचंड प्रतिसाद मिळायला लागला म्हणतात. आणि शाळेच्या मुलांचे छोट्या छोट्या डान्स बसवायची मी, हे करायची आणि त्यात इतका मला आनंद मिळायला लागला, इन्कम पण इतकं छान मिळायला लागलं, सासूबाईंना पण आनंद व्हायला लागला, मिस्टरांना पण आनंद व्हायला लागला की म्हणजे जे पण ती करायला लागला त्यात खूप चांगलं हे करायला लागला. हे सगळं मला कधीच आईच्या इकडून म्हणजे माहेरात मी ज्यावेळेला होते ह्या सगळ्या गोष्टींची मला आवड होती. पण आमच्या घरी असं वातावरण होतं की चला शिकवा आणि लग्न करून टाका, बरं त्याच्या आधी जर चांगली स्थळं आली तर देऊन टाकायचं, त्यांनी तिकडं शिकवू देत नाही तरी मग संसार करा, असं वातावरण होतं म्हणतात. आणि मला असं वाटलं नव्हतं आणि मला खूप इच्छा होती म्हणतात की काहीतरी करायचं आहे.
जीवनात येऊन फक्त असंच नाही हे करायचं. तर ती संधी मला माझ्या सासूबाईंमुळं मिळाली आणि सासूबाईंना आईंनी बुद्धी दिली म्हणतात त्या, सगळ्यात मेन महत्त्वाची आईंनी बुद्धी दिली आणि खूप चांगलं सेवा करायला लागलं ना, खूप मेवा मिळत जातो म्हणतात. एक 2-3 वर्ष तर म्हणतात माझ्या मिस्टरांचं म्हणजे थोडं प्रॉब्लेम झाला होता म्हणतात की जॉबमध्ये. तर म्हणतात 2-3 वर्ष अख्खं हे माझ्या ह्याच्यावरती चाललेलं होतं म्हणतात. पण कुठंही असं जाणवलं नाही की आपलं सगळं बंद पडलं आहे किंवा आपल्या मिस्टरांचं बंद पडलं आहे त्यामुळं घरात बंद झालेलं आहे, असं काही वाटलं नाही म्हणतात. का तर तेवढं इन्कम माझ्या ह्याच्यामधून यायला लागलेलं होतं म्हणतात. खूप छान मला आईनी अनुभव दिला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळेला ज्या पण दिवशी एखाद्या दिवशी माझी बालोपासना चुकायची तर तो दिवस कसा तरी वाटायचा, म्हणजे ती कायमची सवय झालेली. आई लगेच त्रास देतात, काहीतरी प्रॉब्लेम असला आणि तरीसुद्धा आपली प्रॉब्लेम असल्यावर आपली उपासना चुकली तर आई आपल्याला लगेच शिक्षा करतात असं नाही आहे, आई पण समजून घेतात. पण सलग आपलं 5-6 दिवस मग आळस भरला, मग आज केलं नाही उद्या पण नाही झालं, काहीतरी कारण आपण गुरूंना देतोय, त्यावेळेला मात्र असे फटके बसायचे. आणि हे सेम सिच्युएशन माझ्या बाबतीत होतं. मी 4-5 दिवस 6-7 दिवस असं समजा जर कंटिन्युअसली काहीतरी हे व्हायला लागलं तर मला पश्चाताप झाल्याशिवाय राहत नाही. माझंसुद्धा हे आहे आणि त्या गोष्टी चांगल्याच आहेत. तर त्या म्हणतात की त्यावेळेला असे फटके बसायचे की डबल डबल वेळा मी ती बालोपासना वगैरे करायची म्हणतात. आणि रोजचा आमचा नेम आहे म्हणतात घरात की सकाळी उठल्यानंतर म्हणजे प्रातस्मरणाला बसायचंच सगळ्यांनी, म्हणजे त्याच्या आधी एक माळ करून मग आम्ही प्रातस्मरण करतोय आणि त्याच्यानंतर दिवसभरात आणि तुम्हाला जी पण काही उपासना करता येईल ती उपासना. आणि मग मी माझ्या क्लासच्या हॉलमध्ये गेले की परत आणि मग मी आधी बालोपासना 5 नामस्मरणाच्या माळी करूनच मी क्लास घेत आहे म्हणतात त्या. तर ह्या सगळ्या उपासना आपल्याला प्रत्येक वेळेला म्हणतात त्या साथ देतात. 2 मुली मला झालेल्या आहेत म्हणतात आणि त्या मुलींचंसुद्धा करिअर आईंनी इतकं ब्राईट करून घेतलं. दोघीच्या दोघी इंजिनियर झाल्या. इंजिनियर होईपर्यंतचा खर्च वगैरे सगळं जे मॅनेज करायचं होतं, इंजिनिअरिंगपर्यंतचा खर्च वगैरे सगळं माझ्या मिस्टरांच्या ह्याच्यात होणार नव्हतं. पूर्ण शिक्षणाचा खर्च सगळ्या मुलींचा माझ्या आणि मिस्टरांच्या ह्याच्यात निम्म्या निम्म्या ह्याच्यात. मला कधी असं वाटलंसुद्धा नव्हतं की मी अर्धा हिस्सा उचलू शकेन घरातला, किंवा मला असं कधी वाटलं नव्हतं की लग्न झाल्यावर जसं बहिणीचं झालं आहे तसं चूलमूल करायचं आहे असं मला वाटलेलं होतं. पण मी एक आपण म्हणतोय ना स्वतःच्या पायावर उभारलेली एक महिला असं मी कधी होईन असं मला वाटलं नव्हतं.
पण ती इच्छा आईंनी माझी पूर्ण केली म्हणतात. माझ्या मुलींच्या शिक्षणाचा जे इंजिनिअरिंगला खर्च येत होता किंवा जे पण शिक्षणाचा आधीपासनाचा आम्ही दोघांनी निम्मा निम्मा घातला, इतपत सक्षम मला आईनी बनवलं आणि माझ्या मुलींना पण तेवढंच सक्षम बनवलं. माझ्या मुली पण ज्या दोघी पण IT engineer आहेत म्हणतात त्या, आणि सगळं आईंच्या कृपेनं खूप छान झालं म्हणतात. आणि असे खूप खूप अनुभव आहेत म्हणतात. हे मी पण म्हणजे पूर्ण सांगितले म्हणतात. एक एक अनुभव जर सांगायला गेलं ना तर 1000 तरी अनुभव होतील म्हणतात. तर हे अशा पद्धतीने अनुभव सगळ्यांना येऊ देत, सगळ्यांचं खूप चांगलं होऊ दे. आणि जर तुमचे काही अनुभवांचे व्हिडिओ वगैरे असतील तर ते मला 2 ते 3 या वेळेतच हे करा, म्हणजे कॉल करा. काय होतं माहिती आहे का, आता मी 8 दिवस झालं फोन कुणाचे घेतले नाहीत, सॉरी. का तर हे जे अनुभव ह्याचे व्हिडिओ होते बेल, तर ते खूप मोठे होते आणि खूप वेळ जात होता त्याच्यामध्ये. त्यामुळं मग मला ते हे आणि ते दोन्ही जमत नव्हतं. त्यामुळं मग ते अनुभव म्हटलं आधी बेल होऊ देत 7 आणि मग अनुभवांचे व्हिडिओ शेअर करूया. तर अशा पद्धतीनं जर तुम्हाला कुणाला शेअर करायचे असतील तुमचे अनुभव तर ते 2 ते 3 या वेळेत, पण गुरुवारपासून सगळ्यांनी आता कॉल करा हे सांगायचं आहे मला. का तर हे आधीचे आहेत ना ते मी सगळे सेंड करते आणि मग गुरुवारपासून नवीन अनुभव घेते. तर कुणीही राग मानू नका की फोन उचलला नाही वगैरे. तर हे 2-3 दिवस जाऊ देत आणि मग गुरुवारपासून नवीन फोन मी घेईन. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.